नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो काल निमसोडचं चा मैदान चांगलंच गाजवलं ते बाकासूर आणि दुर्गाने या जोडीचंसुद्धा मित्रांनो खूप खूप अभिनंदन तसेच मित्रांनो बाकासुरचा भाऊ मथुर मथुरची सेमी क्रमांक दोनमध्ये मथुर आणि रुद्राची हार झाली होती परंतु लवकरच दोन्ही नंदीसुद्धा कमबॅक करतील मातब्बर आणि टॉपचे नंदी आहेत मित्रांनो तेसुद्धा तर मित्रांनो आता पुढचं नियोजन नक्की कसं तर मोहिनशेटे यांनी स्वतः अपडेट दिली आहे की बाकासुर आपला डायरेक्ट बारा तारखेला दिसेल आणि बाकासुरीसोबत कोण असू शकतो तर घरचा साजच विराट आणि बाकासुर हीच जोडे आपला बारा तारखेला द दिसण्याची शक्यता आहे त्याच्यानंतर मित्रांनो बिंदोडचा माथा मथूर नक्की बारा तारखेच्या माझ्याने दिसणार का जर मित्रांनो शक्यता आहे मथूर येण्याची अपडेट देईनच मी परंतु मित्रांनो मथूर जर घाटावरती आला तर ह्या पुढील मथुरचा पायरा जास्तीत जास्त शक्यता आहे ती मथुरचा शिष्य पिंटू शट मोडक वडकी यांचा कॉकटेल कॉकटेल आणि मथूर हीच जोडी मित्रांनो आता मथूर आपल्या घाटावर येईल तेव्हा पळताना दिसण्याची शक्यता आहे कारण कॉकटेलसोबतच मथूर आता पळायचा बाकी आहे कारण राहुलदा बोलले होते की वाईट काळात साथ दिले त्याच नंदीनसोबत पुढची चार पाच मैदानं पळणार तर मित्रांनो कदाचित पुढचा पायरा मथुरचा कॉकटेलच असेल तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद मित्रांनो